स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कत्तलखान्यावर छापा टाकत मोठी कारवाई केली. कर्जत तालुक्यातील राशीन येथील कुरेशी मोहल्ला येथे मंगळवारी 28 मेला ही कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल तसेच अंमलदार दत्तात्रय हिंगडे, विश्वास बेरड, विशाल दळवी, संदीप दरंदले, सागर ससाणे, बाळासाहेब गुंजाळ, बाळासाहेब खेडकर, किशोर शिरसाट, अरुण मोरे यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलीस निरीक्षक आहेर यांना कुरेशी मोहल्ला राशीन येथे गोवंश जातींच्या जनावरांची कत्तल चालू असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी कारवाईसाठी पथक पाठवले. सदर पथकाची चाहूल लागताच आरोपी शहाबाज अयूब कुरेशी, राहणार कुरेशी मोहल्ला राशीन, तालुका कर्जत हा पसार झाला. आरोपीच्या घरासमोरील पत्र्याचे शेड आणि आजूबाजूच्या वाहनांची पाहणी केली असता जनावरांची कत्तल करून ठेवलेले गोमांस आणि कत्तलीच्या उद्देशाने मोकळ्या जागेत आणि 2 पिकअप वाहनात लहान मोठी 57 जिवंत जनावरे सापडली. त्याबाबत विचारणा करता सदरची जिवंत जनावरे ही सोहेल कुरेशी आणि सुलतान कुरेशी यांच्या मालकीची असून कत्तलीकरता आणली असल्याचे समजले. त्यानंतर पथकाने सदर शेडमधून 1,42,000 रुपये किमतीचे 710 किलो गोमांस, 4,69,000 रुपये किमतीची 57 जिवंत जनावरे, 7 लाख रुपये किमतीची 2 मालवाहू पिकअप वाहने असा एकूण 13,11,000चा मुद्देमाल जप्त केला आणि 3 आरोपींच्या विरोधात कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.